सर रोल
हा.
सर, आज अ, आरोपींच्या वतीने आपण अ, एकंदरीत अ, बाजू मांडली, काय नक्की अ, निकाल देण्यात आला, कशा पद्धतीची सुनावणी झाली?
आज जे कोर्टात पोलिसांनी आरोपींना हजर केलं, पंधरा आरोपी हजर केले होते, त्याच्यामध्ये पोलिसांच्या मागणीप्रमाणे पोलीस कस्टडी त्यांनी मागितलेली होती आणि पोलीस कस्टडीतून बुधवारपर्यंत आरोपींना पोलीस कस्टडी दिली. आणि त्याच्यामधले जे गुन्हे बघितले तर बी एन एस एकोणपन्नास, एकशे नऊ, एक एकशे एकोणनव्वद, एकशे एक्क्याण्णव बरेचसे असे कलम लावलेले जे काही जुनं तीनशे सात, एकशे नऊ जे अटेम्प्ट टू कमिट मर्डर त्या त्या संदर्भातले गुन्हे लावलेले. त्याच्या पर त्याच्यामुळं दोन्ही पक्षांचा युक्तिवाद, प्रोसिक्युशनचा युक्तिवाद आणि आरोपींनी केलेला युक्तिवाद हे दोघे ग्राह्य धरून बुधवारपर्यंत न्यायालयाने पोलीस कस्टडी दिलेली आहे.
पोलिसांनी एकंदरीत एफ I R मधली कोणती माहिती सांगितली, जेणेकरून जी पाच दिवसाची पोलीस कस्टडी आपल्या स्त- मार्फत कोणता युक्तिवाद करण्यात आला?
आता आमच्या मार्फत असं युक्तिवाद करण्यात आला की जी घटना घडली ती मूलतः बाजार तळावर घडलेली आहे आणि सगळे जे आरोपी आहेत बरेचसे सत्तर पंच्याहत्तर टक्के जे आरोपी आहेत ते व्यावसायिक आहेत, म्हणजे कोण भाजी विकतं, कोणाचं कशाचं दुकान आहे, कोण, त्याच्यामुळे आमच्या म्हणण्याप्रमाणे आरोपी तिथं नव्हतेच. की मग कुठनं आला काय आला ह्या गोष्टी आम्हाला काही कल्पना नव्हत्या. आमचा तो डिफेन्स आहे, आम्ही तिथं नव्हतो, ह्या घटना घडली त्याच्यात आमचा काही संबंध नाही, आमचा एवढंच रोल होता, बाकी काय.
हिंदू मुस्लिम अ, विषय खरं तर तुम्ही आज अ, बोलताना म्हटले की या यामध्ये आरोपी हिंदू पण आहेत, मुस्लिम पण आहेत आणि याला कसं काय जातीय अ, याच्यातून तेढ
आता
रंगत रंगत रंग देतात.
निर्माण झाला, एकंदरीत काय एकंदरीत या आर्ग्युमेंट?
आता पोलिसांनी जे प्रोसिक्युशनने जी एफ आय आर दाखल केली त्याच्यामध्ये हिंदू पण आरोपित आणि मुस्लिम पण आरोपित.
कॅमेरा
आता त्याच्या संदर्भात पोलिसच तुम्हाला सांगू शकतील, मला मी सांगणं योग्य होणार नाही, कारण की ते एफ आय आर जी दाखल केली ती पोलिसांनी केली, त्याच्यामुळे त्याच्या संदर्भात तुम्हाला जे सांगतील ते पोलिसच सांगतील.
आर्ग्युमेंटमध्ये तुम्ही अ, हिंदू मुस्लिमांवरती खरं तर या फोकस खरं तर एफ आय आर मधला फोकस केला होता, मात्र हे संपूर्ण जे प्रकरण पाहता अ, एकंदरीत असं वाटत नाही अ, किंवा यामध्ये जे आर्ग्युमेंट तुम्ही केलं त्यामध्ये हिंदू मुस्लिम याच विषयावरती पुन्हा ते फिरल्याचं पाहायला मिळालं.
नाही मग ते एफ आय आर नाही, त्याच्यामध्ये पोलिसांनी जी एफ आय आर दाखल केली त्याच्यामध्ये हिंदू पण आरोपी आहेत आणि मुस्लिम पण आरोपी आहेत, त्याच्यामुळे त्यांना का आरोपी केलं. आता मी माझ्या आरोपींच्या संदर्भात जे सांगितलं की बाजार तळावर काम करणारी मुलं आहेत सगळी, त्याच्यामुळे माझा त्याच्यामध्ये रोल नाही. आता हिंदू मुस्लिम त्यांनी का मेन्शन केलं, आरोपी का केलं, ते पोलिसांचा प्रश्न आहे, आम्ही नाही.
सीसीटीव्हीचा मुद्दाही तुम्ही अ, तिथं चर्चेत आणला की काय एकंदरीत सीसीटीव्हीच्या मुद्दा?
आता सीसीटीव्हीच्या मुद्द्यामध्ये सीसीटीव्हीच्या बाबतीत त्यांनी सांगितलं त्यांचं चालली इन्व्हेस्टिगेशन, ते दाखव, ज्यावेळेस इन्व्हेस्टिगेशन होईल पूर्ण त्यावेळेस पोलिसांचा रिमांड रिपोर्ट पुढच्या ह्याला येईल, ते काय ते.
हजर कर.
तर जी पोलिसांनी कलमं लावलेली आहे त्याबद्दल तुम्ही काय युक्तिवाद केला? ती लावलेली योग्य आहे काय?
आमच्या लेखी आरोपीच्या लेखी सगळे अयोग्य कलम आहेत, कारण की आम्ही तिथं नव्हतो, आम्ही तिथं बाजार तळावर काम करणारे लोक आहेत.
एक मिनिट. येस.
आता पोलिसांनी जे एफ आय आर दाखल केली तर आम्हाला निष्करण त्याच्यामध्ये गवण्यात आलं, आम्ही सगळे कामगार लोक आहेत, म्हणजे जिथं प्रॉपरचे जरी असलो तरी आम्ही व्यावसायिक आहेत आणि बाजार असल्यामुळे कोण बाजारला घेऊन पिशवी आले, तुम्ही मॉबमध्ये आम्हाला दिसलो, आम्ही कसं गुन्हा दाखल केला पोलिसांना माहित आता नाही का.
सर, ते गुन्हे नेमके काय दाखल केलेत
पोलिसांनी पण.
आता बी एन एसचे जे नवीन एकोणपन्नास, एकशे नऊ, एकशे एकोणनव्वद जवळजवळ पंचवीस तीस गुन्हे दाखल केलेले आहेत.
त्याबद्दल? त्याच्यामध्ये खुनाचा प्रयत्न करणे
हा एक तीनशे सातचा जो जुना आहे I P C तो आहे
पंचवीस तीस कलम म्हणा.
त्यामध्ये.
हा इन्क्लूड केलेला आहे, त्याचा आता नवीन एकशे नऊ आहे.
तर फिर्यादी कोण आहे?
फिर्यादी पोलीस आहेत.
स्वतः फिर्यादी पोलीस आहेत, त्यांच्या मागण्या नावाचे.
एक मिनिट यांचा घ्या.
येस येस मी ॲडव्होकेट फुलारी.
थांब थांब थांब, तिकडे पुढे बघून अं, हे करा.
थांबा दोन मिनिटं, दोन मिनिटं.
सर, अं, तुमचं ना
मी ॲडव्होकेट येस सर
सर, तुमचं नाव सांगा आणि काय एकंदरीत आज अं, कशा पद्धतीने युक्तिवाद करण्यात आला आणि
मी ॲडव्होकेट पोपट जगन्नाथ फुलारी. यातील आरोपी नंबर चौसष्ट, साठ आणि चोवीस असे जे आरोपी त्यांची नावं सांगतो मी. अभिजित दोरगे स्थानिक रहिवासी आहे, तुषान दिवेकर आणि विशाल दोरगे असे ही तीन आरोपी या ठिकाणी या केसमध्ये नमूद केलेले आहेत. आता ज्या गुन्ह्यासंदर्भामध्ये पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे, टोटल पंचवीस कलम या ठिकाणी लावलेले आहेत. माझा युक्तिवाद असा आहे कोर्टाला, जरी आयोगाने पी सी मागितली आणि त्या पी सीला डिस्कार्ड करणं हे बचाव पक्षाचं काम असतं. जे आरोपी आहेत ते स्थानिक आहेत आणि वाढीव कलम कोणतं लावलं आहे तर बी एन एस एकशे नऊ ते आता I P सीमधलं तीनशे सात आहे, त्याच्यानंतर त्यांनी तीनशे त्रेपन्न लावलेलं आहे आणि तीनशे छत्तीस लावलेले आहे जाळपोळ संदर्भामध्ये. तर आम्ही ब त्या ठिकाणी आर्ग्युमेंट करताना असं सांगितलेलं आहे की असा कुठलाही प्रकार घडलेला नाही, खरे आरोपी त्या ठिकाणाहून पळून गेलेले आहेत आणि जे आरोपी त्या ठिकाणी धरलेले आहेत हे आरोपी स्थानिक आहेत. आठवडा बाजार शुक्रवार होता आणि त्या बाजारामध्ये ते भाजीपाल्याचा व्यवसाय करत होते. मुळातच अचानक पोलिसांनी मॉब त्या ठिकाणी रोखायचं काम केले आणि लगेच त्यांना त्या ठिकाणी संशयावरून पकडले, त्यांना हालचाल करायला जागा नाही. ज्यावेळेस पोलिसांचा ट्रॅप होतो त्यावेळेस तो शेतकरी आहे का अजून कोणी व्यावसायिक हे पाहत नाही, त्या ठिकाणी त्यांना पकडले आणि त्या ठिकाणी त्यांना संशयावरून पोलिसांनी त्या गुन्ह्यामध्ये गोवलेलं आहे.
तर पोलिसांनी एफ I R दाखल केली खरं तर सगळे वकिलांनी
येस,
साधारण किती लोकांचं त्याच्यामध्ये?
मिळून एकूण किती लोकांच्या विरोधामध्ये ही एफ I R आहे आणि किती?
आता प्राथमिक दर्शनी पंधरा आरोपी यामध्ये केलेले आहेत. ते अजून असे म्हणतात की पाचशे ते सहाशे लोक आहेत. मग पाचशे ते सहाशे लोक म्हणून हे संपूर्ण गाव आरोपी करणार का? त्यांना लिहिलेला लिमिट पाहिजे ना. आठवडा बाजारामध्ये किती आरोपी, किती बाजार त्या ठिकाणी लोक असणार आहेत, मग ते सगळेच लोकांना ते आरोपी करणार का? तर त्यांनी त्या ठिकाणी केवळ काम करण्यासाठी ते मोघमपणे लिहिले असा आमचा युक्तिवाद आहे. खरे आरोपी त्या ठिकाणून पळून गेलेत. आम्ही वारंवार कोर्टाला सांगितलेलं आहे, पुराव्यामध्ये तपासामध्ये काही संशय असेल तर तो तपास करणे हे काम पोलिसांचं आहे आणि त्या अनुषंगाने दरम्यान कोर्टाने त्यांना बुधवारपर्यंत पोलीस कस्टडी दिलेली आहे.
ओके.
येस.
थोडे साईड.